नागोठणे पोलीस स्थानकाचे नवनिर्वाचित सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी नुकतीच नागोठणा खडकाळी येथील स्वामी समर्थ मठात सदिच्छा भेट दिली. यावेळेस त्यांनी मनोभावी पूजा अर्चा देखील केली. सचिन कुलकर्णी हे निस्सीम स्वामी भक्त असून त्यांनी याआधी अलिबाग पोलीस स्थानकामध्ये व तत्पूर्वी ठाणे ग्रामीणमध्ये आपले कर्तव्य बजावले आहे. यावेळेस त्यांच्या समवेत सहाय्यक फौजदार प्रमोद कदम, त्याचबरोबर हवालदार विनोद पाटील व गावातील सामाजिक कार्यकर्ते व स्वामी भक्त उपस्थित होते. माझा रायगड LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड, नागोठणे.
मी सर्व धर्म समभाव मानणारा माणूस आहे आणि सर्व धर्मामध्ये ज्या काही शिकवणी दिलेल्या आहेत त्या शिकवणींना पुढे घेऊन आपण सर्वांनी एकोप्याने चाललं पाहिजे, हे मी आज आपणाला सांगू इच्छितो. आपण सर्वांनी मिळून समाजाच्या उन्नतीसाठी आणि या मठात मठातून सुद्धा समाजाच्या उन्नतीसाठी कार्य व्हावं अशी मी एक आशा बाळगतो आणि आपणा सर्वांना या खूप छान कार्यासाठी आणि आपल्या सर्व धार्मिक प्रवासासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भागामध्ये आम्ही वेगवेगळ्या निगेटिव्ह मधून जात असतो आणि आमचा सुदैव आहे की तुमच्यामुळे आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी या ठिकाणी मिळालेली आहे. हे खूप आमच्यासाठी अ, भाग्याचं आहे.